आहे. संपूर्ण नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने हा समारंभ जे प्रेममुक्त होत आहे. पाठीमाग पाठीमाग
समोर बघा सर.
आत या सगळेजण, चला सगळ्यांना घेते. कदम सर पलीकडे आत या. जो कर्मचारी आहे त्याचा मुलगा इयत्ता चौथी जाधव, दोघे मित्र आहेत, दोघेही खेळाडू आहेत, दोघेही व्यायाम पसंत करणारे व्यक्ती आहेत, दोघेही स्वच्छतेला महत्व देणारे व्यक्ती आहेत, दोघेही काम करणाऱ्यांसाठी सुद्धा आदरणीय आहेत, दोघेही आपल्या स्टाफवरती दोघे दोघेही आपल्या स्टाफसाठी पितृत्वाची एक झलक आहे. दोघांच्या नावामध्ये बी साधर्म आहे, दोघेही निखिल आहेत. आणि याच सांगडमुळं मी काल अनुभवलं समोर, ज्यांच्यासोबत काम केलं त्या जाधव साहेबांसाठी ज्यांनी काम केलं ते सगळे अधिकारी वर्ग तिथं थांबून होते भेटण्यासाठी. म्हणजे जसं मोरे साहेबांसाठी सांगायचं म्हटलं तर शब्द सुद्धा कमी पडतीलच, परंतु शब्दांनाही बहुतेक अश्रूच्या वाटा करावं लागते. तसंच काही मी जाधव साहेबांविषयी काल अनुभवलं. दोघे प्रेमळ आहेत पण तितकेच कडक पण आहेत. काम महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे पाचगणीमध्ये आपल्या प्रशासकीय कामकाजाचा ठसा उमटवला, सांगलीमध्ये देखील त्यांनी तसंच काम केलं तिथं दिलेलं आहे. कामगाराविषयी आत्मीयता, कामाविषयी जवळीक आत्मीयता असे असलेले दोघेही अधिकारी आपल्या या फलटण नगरपालिकेला लाभलेले आहेत. आज या ठिकाणी आपण तत्कालीन मुख्याधिकारी म्हणणं सुद्धा जड वाटतंय, कारण येणं जाणं तर चालणारच आहे, यावं लागेल जावं लागेल हे होणारच आहे. पण तुम्ही मला शब्द दिलेला होता सर, तुम्ही मला वीस दिवसापूर्वी शब्द दिलेला होता की मी इथून जात नसतो महासाहेब, पण त्याच क्षणी तुम्ही मला एक कौटुंबिक समस्या देखील जाणीव करून दिलेली होती. कदाचित असा शब्द वापरलेला होता तो, पण कदाचित असाच कदाचित होईल असं म्हणजे वाटलं नव्हतं. अचानकच जाणं हे खूपच जड झालं. आपण आपल्या या कार्यकालामध्ये काम तर आहे, काम चालत राहणार आहे, होणार आहे, परंतु प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी जी आपण आपुलकीची भावना इथं पेरली, जे प्रेम कर्मचाऱ्यांसाठी दिलं, जे प्रेम तुम्ही कर्मचाऱ्यांसाठी दाखवताना कर्मचाऱ्यांना आलेले प्रत्येक संकट आपण आपल्यावर ओढून घेतलं, हीच तुमची त्या प्रेमाची पावती आहे. याचप्रमाणे जाधव सरांनी सुद्धा पाचगणीमध्ये तसंच काम केलेलं आहे. प्रत्येक कर्मचारी हा त्यांना आपलासा होता. वास्तविक सूत्रसंचालनामध्ये एवढी माहिती महत्त्व सांगणं म्हणजे थोडंसं प्रस्ताव कोणीतरी करायला पाहिजे असं मला वाटतं.
उपस्थित आजच्या स्वागत समारंभासाठी उपस्थित माननीय फलटण नगर परिषदेचे माननीय मुख्याधिकारी निखिल जाधव साहेब आणि निरोप समारंभासाठी उपस्थित माननीय निखिलजी मोरे साहेब यांचं मी सर्वप्रथम सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने स्वागत करते. खरं तर म्हणजे आपल्या सर्वांचं हे अहोभाग्य आहे की निरोप समारंभ आणि स्वागत समारंभासाठी आपल्याला दोन्ही मुख्याधिकारी त्यांच्या वेळातला वेळ काढून आपल्यासाठी स्वतः उपस्थित आहे. हे आपल्यावरचं त्यांचं प्रेमाचं आहे म्हणायला हरकत नाही. सर्वप्रथम सांगायचं म्हणजे मोरे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर जेव्हा इथं जॉईन झालो तेव्हा म्हणजे माझी ही दुसरीच पोस्टिंग. पहिल्यांदा पंढरपूर नगर परिषदेमध्ये सहा वर्ष काढल्यानंतर स्टाफ ओळखीचा होता. मुख्याधिकारी साहेब दरवर्षीच बदलून जातात हे आमच्यासाठी म्हणजे सवयीचंच झालं होतं.
इथं आल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा म्हणजे कुठल्याही नगर परिषदेचं लेखापाल पद सांभाळणं हे तसं तर एक खूप जबाबदारीचं आणि सर्वांचा रोष पत्करण्याचंच काम आहे म्हणायला हरकत नाही. या बाबतीमध्ये मुख्याधिकारी साहेबांचा सपोर्ट हा नेहमीच महत्त्वाचा असतो. साहेबांचं असं असायचं की मॅडम एखादं काम सांगितलं आणि चुकून ते विसरून गेलं तरी पण साहेब दुसऱ्या वेळेस ते तिसऱ्या वेळेस आपुलकीनं तेवढ्याच शांत शब्दामध्ये समजावून सांगायचे की मॅडम आपलं हे काम राहिलंय, मागचे दोन आणि हे तिसरं, अशी चार कामं आपल्याला एकूण करायची आहेत. मग आणि सर सरांच्या कार्यालयीन शिस्तीच्या बाबतीत बाबतीमध्ये सर सपोर्टिव्ह पण आहेत आणि सरांच्या बाबतीत सांगायचं झालं तर म्हणजे अधिकारी वर्ग हा जेव्हा एखाद्या कर्मचाऱ्याला लाभतो तेव्हा ते कडक शिस्तीच्या देखील असतात, परंतु त्यांची एक महत्त्वाची दुसरी बाजू सांगायची म्हणजे ते कुटुंब वत्सल देखील आहेत. माझ्या स्वतःचं कुटुंब सावरताना मला त्यांचा खूप सपोर्ट मिळाला, कारण की एक लेखापाल पद सांभाळत असताना तीन वर्षाच्या मुलीची जबाबदारी स्वीकारणं ते मला साहेबांच्या सपोर्टमुळे इथे शक्य झालं. आणि माननीय निखिल जाधव साहेब यांचं देखील यांचं देखील असंच सहकार्य आम्हा सर्व कर्मचाऱ्यांचा कर्मचाऱ्यांना लाभेल अशी मी अपेक्षा करते. आणि.
आपण आपलं प्रेम व्यक्त करून बोलावं, मार्गदर्शन करावं विनंती करतो.
नमस्कार. मागील दोन दिवसापूर्वी माझी बदली ही पुणे महानगरपालिकेला उपायुक्त म्हणून झाली. त्याच दिवशी निखिल जाधव यांची फलटण मुख्याधिकारी म्हणून नेमणूक झालेली आहे. त्यांनी कार्यभार सुद्धा स्वीकारलेला आहे. ऑर्डर येण्यास थोडा त्या दिवशी उशीर झाल्यामुळे आणि आम्हाला जॉईनिंग पुढच्या दिवशी करण्यास सांगितल्याने थोडा आपल्याला निरोप समारंभ आणि इतर भेटीगाठी होण्यासाठी थोडासा वेळ लागला. तो आजच्या दिवशी आपण नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी, सर्वच लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित केला आणि खूप चांगलं असं प्रेम तुम्ही सर्वांनी मला दिलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचं सर्वांचा आभारी आहे. फलटण नगरपालिकेतील माझी कारकीर्द अशी एक साधारणतः दीड वर्षाची कारकीर्द झाली. त्या दीड वर्षामध्ये लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुका होत्या. त्या दोन्ही निवडणुकांमध्ये साधारणतः एक दोन दोन महिने असे माझे गेले. या दरम्यान दोन पंढरीच्या वारी या यांना सेवा देण्याची संधी सर्व नगरपालिके नगरपालिकेबरोबर मला सुद्धा मिळाली. या दरम्यान नगरपालिकेच्या सर्व कर्मचारी अधिकारी यांनी अतिशय नेटाने आणि जबाबदारीपूर्वक काम केलं. काही मागील चुका झाल्या असतील त्यांच्यापासून चूक सुधारणा करणं असेल आणि त्या चुका चुका पुन्हा होणार नाहीत याची दक्षता घेतली आणि आपण वारीचं नियोजन असेल, इतर नियोजन असेल हे करण्यात यशस्वी ठरतोय.
नेहमीच नगरपालिकेचं कामकाज पाहत असताना नगरपालिकेच्या सर्वच कर्मचाऱ्यांचं सहकार्य आणि त्यांचा सहयोग हा चांगल्या पद्धतीने लाभला. कामगार संघटना, दोन्ही कामगार संघटना आहेत, त्यांचेसुद्धा वेळोवेळी चांगलं सहकार्य मिळालं. त्यामुळे समजा काही कामगार कामगार जर काम करत नसतील किंवा इतर अडचणी असतील तर त्यांना त्यातून बाहेर काढण्यात किंवा त्या अडचणीवर मात करण्यात सुद्धा मदत झाली. वेळोवेळी सर्व शहरातील नागरिकांनी असतील किंवा पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील यांनी चांगलं सहकार्य केलं आणि चांगलं सहकार्य केल्यामुळे जेवढे कॅपॅसिटीमध्ये असेल किंवा आपल्याला निधी उपलब्धता असेल किंवा इतर काही अडचणी असतील त्यांच्यावर मात करत करत आपण शहरासाठी काही चांगल्या गोष्टी करू शकलो. पण अजूनही खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या करता येण्यासारख्या आहेत. आपल्या सेवा ज्या पुरवतोय आपण त्यांच्यामध्ये अजून सुधारणा होण्यास खूप सारा असा वाव आहे. नूतन मुख्याधिकारी आहेत, त्यांना प्रशासनातील चांगला अनुभव आहे. त्यांची आणि माझी पहिली ओळख ते कुरुंदवाड नगरपालिकेचे मुख्याधिकारी होते आणि मी कोल्हापूर महानगरपालिकेला उपायुक्त होतो, तर त्यावेळेस असल्यापासूनची आमची ओळख आहे. माझ्या बदलीचं तर बऱ्याच दिवसापासूनची ही गोष्ट चालू होती. माझ्या काही कौटुंबिक अडचणी आहेत, त्या कौटुंबिक अडचणीमुळं मी बदलीसाठी विनंती केलेली होती. पण मला एक शेवटच्या चार पाच दिवसात कळालं की निखिल जाधव या ठिकाणी येत आहेत. ते ते येत आहेत म्हटल्यानंतर मला एक खूप चांगलं हे वाटलं की जे आपण करतो त्याच्यापेक्षाही चांगला प्रशासक, चांगला जो स्वतः फील्डवरती उतरून काम करतो अशा प्रशासकाकडे पुढचा का कारभार येतोय, त्यामुळे मला आनंद सुद्धा झाला. कुरुंदवाडला जाधव साहेब नवीन जॉईन झाले असतानाच मोठा महापूर आला होता आणि कुरुंदवाड कोल्हापूर त्या भागात कधी कोणी कामकाज केलं असेल किंवा कोण नातेवाईक असतील तर आपल्याकडे येतो तो पूर म्हणजे एक दोन दिवसाचा अल्प असा पूर येतो. पण कोल्हापूर सांगली या भागामध्ये जो पूर येतो तो आला की दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी हे शहरातून जात नाही. आणि कुरुंदवाड हे असं शहर आहे की पंचगंगा आणि कृष्णा यांच्या संगमावरती बसलेलं शहर आहे. कुरुंदवाडला तिन्ही चारी बाजूनी पाण्याचा वेढा पडतो आणि त्यामध्ये कुठल्याही पद्धतीच्या सोयी सुविधा असतील त्या नागरिकांना पुरवता येत नाहीत किंवा इतरही गोष्टी होत नाहीत. त्यावेळेस कोल्हापूर जिल्ह्याचे एस पी होते अभिनव देशमुख साहेब, त्यांनी आमच्या जिल्हाधिकारी कार्यालयातल्या मीटिंगमध्ये नाव काढलं होतं जाधव साहेबांचं की गुडघाभर पाणी त्यांच्या नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये होतं आणि त्या ऑफिसमध्ये एवढं पाणी असून सुद्धा ते रात्रभर त्या ठिकाणी थांबून असायची. तिथून कंट्रोल ज्या ज्या काही गोष्टी असतील ते करता येतील. त्यांना हेलिकॉप्टरद्वारे मदत पाठवली जायची, तर ती मदत योग्य ठिकाणी पोहोचेल, लोकांना चांगली सोयीसुविधा मिळतील, अशा पद्धतीच्या गोष्टी या त्यांनी मॅनेज केलेल्या होत्या. जिल्ह्याची एस पी हे स्वतः नाव काढून मुख्याधिकारी साहेबांचं त्यावेळेस सुद्धा अभिनंदन केलं होतं आणि चांगलं काम करतोय या संदर्भातली गोष्ट केली होती. त्यामुळे त्यांना कामाचा चांगला दांडगा असा अनुभव आहे. पाचगणीमध्ये काम करताना स्वच्छ सर्वेक्षणमध्ये देश पातळीवर पाचगणीचा नंबर आणण्याचा असू दे, पूर परिस्थिती हात हाताळण्याचा असू दे, इतरही बाबींचे त्यांना कामकाजाचा चांगला अनुभव आहे. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सुद्धा ते चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी हे करतात. तुम्हाला आता एवढंच हे आहे की प्रत्येक वेळेस म्हणजे माझा जशा पद्धतीनं स्वभाव असतो तसंच पुढच्या मुख्याधिकाऱ्यांचा असेल अशातलाही नाही. त्यामुळं कामकाज करताना चुका होणार नाही. कुठल्याही समजा कामं राहत असतील तर त्याबाबतची पूर्वसूचना आधी देणं, वेळेवर उपस्थित राहून नागरिकांना चांगल्या जास्तीत जास्त सोयी सुविधा देणं, या गोष्टी तुम्हाला पुढे सुद्धा कराव्या लागतील. तर तुम्ही सर्वांनी मला जे इथं प्रेम दिलं, सर सर्वांनी ज्या काही गोष्टी मध्यंतरीच्या कालावधीमध्ये घडल्या आणि त्यामध्ये सुद्धा सर्व तुम्ही कर्मचारी म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना आज नमस्कार. आपल्यातील काही जणांची परवा भेट झालेली आहे, काही जणांची आज नव्याने होत आहे. एकूण जुने मुख्य अधिकारी निखिल मोरे साहेब आणि त्यांचा निरोप समारंभ आणि आज माझं स्वागत समारंभ असा एकत्रित कार्यक्रम असल्याने शम-, संमिश्र भावना असणं स्वाभाविक आहे. त्याच्यामध्ये निखिलला आतापर्यंत जे काही फलटणच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी, नागरिकांनी प्रेम दिलं ते आम्ही एकूण सर्व मुख्याधिकाऱ्यांमध्ये एक कौतुकाचा चर्चेचा विषय नेहमीच राहिलेला आहे. आणि आमची जशी मोरे साहेबांनी सांगितलं की ह्याच्या आधी आमची ओळख आहे, आम्ही काम देखील केलेलं आहे. सातारा जिल्ह्यात ते फलटणला होते, मी पाचगणीला होतो, ते कोल्हापूरला होते, मी कुरुंदवाडला होतो. आणि एकंदरीत एम पी एस सीमधलं कॉमन सर्कल असल्यामुळे आमचा आधीपासूनचा परिचय होता. तर, तर मला निखिलने एक गोष्ट इथे आल्यावर सांगितलीच होती की फलटणचे नगरपालिकेचे जे काही कर्मचारी अधिकारी आहेत ते खूप चांगलं मन लावून काम करतायत आणि त्यांनी अडचणीच्या काळामध्ये निखिलला खूप मनापासून सपोर्ट केला. तोच सपोर्ट माझ्या काळात देखील आपला कायम राहील ही माझी इच्छा आहे.
आणि जसं की निखिलने म्हणला की काही गोष्टी सीओच्या प्रमाणे बदलत जातात, सीओच्या कार्यपद्धतीमध्ये बदलतात, स्वभावामध्ये बदल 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 बदलाव होत असतात, त्या पद्धतीने आपल्याला देखील चेंज व्हावं लागतं. पण आमच्या दोघातल्या काही गोष्टी कॉमन आहेत, त्या म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याला आमच्यापर्यंत नेहमी ॲक्सेस राहील. फक्त त्याच्यासाठी एक अट असणं आवश्यक आहे की आपल्याकडून कोणतीही चुकीची गोष्ट हेतुपुरस्सर होता कामा नये. जर अनावधानाने एखादी चूक झाली तर त्याला कसं वाचवायचं किंवा ती चूक कशी सुधारवायची हे प्रशासकीय अधिकारी म्हणून ते आमचं एक कौशल्य असेल, पण त्याच्यामध्ये हेतुपुरस्सर कोणत्याही दबावाला बळी पडून आपण जर प्रशासनाच्या विरोधात काही चुकून काही गोष्टी झाल्या तर त्याला मात्र मोरे साहेबांच्या काळात देखील झिरो टॉलरन्स होता, तो माझ्या काळात देखील झिरो टॉलरन्स असेल. ह्याच्यामध्ये सर्वांनी मोरे साहेबांना जसाही पूर्णपणे एक दिलाने काम करून तुम्ही महापुरामध्ये काम केलं आहे, पालखीच्या वेळेला काम केलेलं आहे. मी अनेक वेळा ह्या गोष्टी आमच्या जिल्ह्यात जेव्हा मीटिंग होतात जिल्हाधिकारी कार्यालयात तेव्हा मोरे साहेबांकडून नेहमी आम्ही ऐकलेल्या आहेत. तोच सपोर्ट, तीच कामाप्रतीची निष्ठा याच्यापुढे देखील सर्वांची राहील, मी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं आजचं भाषण थांबवतो. धन्यवाद.